आरोग्य संगीत म्हणजे म्युझिक थेरपीमध्ये आज आपण त्वचारोग किंवा स्किन डिसीज या विषयावर बोलणार आहोत. त्वचारोग ही त्वचेची समस्या आहे ज्यामध्ये त्वचेचा रंग कमी होतो. डोळ्यावर, तोंडाच्या आतील बाजूस आणि केस यातील रंगद्रव्य कालांतरानं निघून जाते. त्वचेवर लहान पांढरे पॅच तयार होतात व ते शरीरभर पसरतात. याचे प्रकार बरेच आहेत. पहिला प्रकार आहे सामान्यीकृत, म्हणजे संपूर्ण शरीरावर मॅक्युल्स दिसतात. दुसरा आहे सेगमेंटल, म्हणजे फक्त हात किंवा चेहरा यावरच ते मॅक्युल्स दिसतात. तिसरा आहे श्लेष्मल त्वचा. श्लेष्मल त्वचा रोग योनी आणि तोंडी श्लेष्मल त्वचा प्रभावित करते. चौथा फोकल, दुर्मिळ प्रकारच्या त्वचा रोगाचे मॅक्युल्स एका लहान भागात विकसित होतात आणि विशिष्ट पॅटर्नमध्ये पसरत नाहीत. पाचवा आहे सार्वत्रिक. या असामान्य प्रकारामुळे तुमची ऐंशी टक्केपेक्षा जास्त त्वचा रंगद्रव्यमुक्त होते. आता याची लक्षणं कोणती आहेत? पहिलं लक्षण आहे हात, चेहरा वगैरे ठिकाणी त्वचेचा रंग खराब होतो. दुसरं, दाढी, भुवया, पापण्या, टाळूचे केस पांढरे होतात. तिसरं, श्लेष्मल त्वचा, नाक वगैरे ठिकाणी ऊतीतील रंग कमी होतो. आता त्वचारोगाची काही कारणं आहेत. पहिलं कारण आहे रोगप्रतिकारक प्रणालीचा आजार. दुसरं कारण आहे अनुवंशिकता, म्हणजे आपल्या घरातील कुणाला जर हा रोग असेल तर आपल्याला होऊ शकतो. तिसरं आहे तणाव, खराब सनबर्न किंवा रसायनामुळे. आता यावर काही उपचार आहेत. काही कार्टिकोस्टेरॉइड्स आहेत औषधं. दुसरं आहे प्रकाश उपचार. तिसरं आहे डी पिगमेंटेशन. चौथी शस्त्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये त्वचा कलम, ब्लिस्टर ग्राफ्टिंग वगैरे येतात. आणि पाचवं आहे समुपदेशन. याचा प्रतिबंध कसा करता येईल? पहिली गोष्ट, योग्य प्रकाश पद्धतीचा अवलंब करणे. दुसरं, मॉइश्चरायझेशन लावणे. तिसरं, शारीरिक ताण कमी करणे. चौथं, स्वयंप्रतिकाराची काळजी घेणे. पाचवं, सनस्क्रीन लावणे. आरोग्य संगीतामध्ये अहिर भैरव, बकुलाभरण, भैरवी, वराळी या रागांच्या श्रवणाने त्वचारोग बरे होतात असं म्हटलं जातंय. धन्यवाद.